जळगाव व नाशिक जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे गिरणा धरण ओव्हरफ्लो होऊन पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे गिरणा नदी ही दुथडी भरून वाहत असून नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान श्री गणेश विसर्जनासाठी गेलेले राहुल सोनार आणि ममुराबाद येथील गणेश कोळी हे दोन तरुण गिरणा नदी पात्रात वाहून गेले असून ते श्री गणेश विसर्जनासाठी गेले होते. त्यांचा अजूनही शोध लागलेला नाही. प्रशासन आणि नातेवाईकांकडून शोध सुरू आहे, मात्र अद्याप त्यांचा काही थांगपत्ता लागलेला नसून प्रशासनाने शोध मोहीम राबवावी अशी मागणी नातेवाईक करीत आहे. याबाबत आज दिनांक आठ सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता मयत राहुल सोनार यांचे मोठे बंधू योगेश सोनार यांनी याबाबत माध्यमांना माहिती दिली आहे. लवकरात लवकर मयत भावाचा शोध लावावा अशी माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. प्रशासनाने या बाबतीत लवकरात लवकर शोध लावावा व सहकार्य करावे. नेमकं योगेश सोनार या बाबतीत काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
दादा, काय सांगणार, श्री गणेश विसर्जनासाठी आपला भाऊ गेला होता, मात्र अद्यापही तो मिळून आला नाही.
अ, गण गणेश गणेश विसर्जनसाठी त- सहा तारखेला संध्याकाळी पाच वाजता माझा भाऊ घरातला गणपती बुडू विसर्जन करायला गेला होता. तर त्याच्यासोबत त्याचा मित्र असे आणि तो असे दोन जणं गेलेले गेले होते. पण त्याचा पाय घसरून तो पाण्यामध्ये गेला असा त्याच्या मित्राने आम्हाला घरी येऊन सांगितलं. तरी आता तीन दिवस झाले, चा पस्तीस ते चाळीस तास झालेले आहेत, तरी अजूनही आम्हाला काही तसं काही हे जा बे मिळून ते मिळून आलेलं नाही. आम्ही तीन त्या दिवसापासून आम्ही सगळे मित्रपरिवार व सगळे फॅमिली व मित्रपरिवार फॅमिली सर्वजण मिळून आम्ही प्रत्येक ठिकाणी शोध घेतो घेतो आहे. पण प्रशासनाला फक्त इतकी विनंती आहे की त्यांनी ज्या ठिकाणी जे जा घडलेलं आहे, तो बुडालेला आहे, त्या ठिकाणी रे रेस्क्यू टीम बोलावून सन बोलावून तिथे त्या ठिकाणी फक्त आमची एवढी विनंती की त्या ठिकाणी चेक करावे मध्ये जाऊन, अशी आमची विनंती आहे. कारण की अजूनही अद्याप त्या ठिकाणी चेक करण्यात आलेलं नाही आहे. फक्त आम्हीच आमच्या लेवलला व सर्व आजूबाजूला सर्व चेक करत आहे.
काय?
माझं नाव योगेश सोनार, मी त्याचा मोठा भाऊ आहे.
सोनार.